जीवनातील असंख्य व्यथा रामकथा श्रवण केल्यानं दूर होतात. मानवाने जीवनात संधी मिळण्याची प्रतीक्षा करण्यापेक्षा मिळालेल्या संधीचं सोनं करत आपले जीवन सुखकर आणि समाधानी बनवावे. रामायण कथेतून बंधुप्रेम, पत्नीप्रेम, माता पित्यांची आज्ञा, सत्यवचन यांची शिकवण आपणास मिळते. रामकथा श्रवणाने मनशांती, समाधान मिळते. त्यामुळे कलियुगात रामायण कथेतील विचार आत्मसात करण्याची गरज असल्याचा उपदेश रामायणाचार्य नाना महाराज कदम यांनी दिलाय. नगर तालुक्यातील वाळकी येथे श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यास तुळशी रामायण कथेनं मोठ्या थाटात प्रारंभ करण्यात आला. रामकथा 7 दिवस चालणार असून श्रीरामांच्या जीवनातील प्रसंग संगीतमय कथेतून आपल्या रसाळ अमृतमय वाणीतून रामायणाचार्य नाना महाराज कदम उपस्थित श्रोत्यांसमोर उलगडणार आहेत. कथेतील पहिले पुष्प गुंफताना रामकथा आत्मसात करण्याचा उपदेश त्यांनी उपस्थित श्रोत्यांना दिला.
वाळकीकरांचे दैवत समाधीस्थ महेंद्रनाथजी महाराज यांच्या अर्धांगिनी गुरुमाता सुभद्रा काकू यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करत रामकथेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी महेंद्रनाथजींचे शिष्य नाथभक्त उपस्थित होते. श्रीराम जन्म सोहळ्यासाठी नाथसेवांच्या स्वयंसेवकांनी परिसरात स्वच्छता, सुशोभीकरण, विद्युत रोषणाई केली असून गेल्या महिनाभरापासून कार्यक्रमाच्या तयारीसाठी परिश्रम घेतले. 10 एप्रिल ते 16 एप्रिल पर्यंत तुळशी रामायण कथा चालणार आहे. दिनांक 17 रोजी श्रीराम मंदिरात सकाळी महाअभिषेक, होम हवन, 9 ते 12 राम जन्मानिमित्त हरिभक्त परायण नाना महाराज कदम यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. दुपारी 12 वाजता हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम जन्म सोहळा साजरा होणार आहे. दुपारी महाप्रसाद, संध्याकाळी श्रीराम प्रतिमेची रथातून मिरवणूक आणि रात्री शोभेच्या दारुकामानं कार्यक्रमाची सांगता होणार आहे. परिसरातील भाविकांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन नाथसेवाच्या वतीनं करण्यात आले.
आणि आपल्या तात्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि आजच्या या कार्यक्रमात महाराजांनी अतिशय सुंदरपणे रामकथेचं वर्णन केलेलं आहे. मी नाथांच्या चरणी प्रार्थना करतो की हा कार्यक्रम असाच आनंदाने उत्साहात पूर्ण दिवस आनंदाने उत्साहाने पार पडावे आणि सगळ्यांनाच तात्यांचा, नाथांचा आणि प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद प्राप्त होऊन सगळ्यांना सुख, शांती, आयुष्य, आरोग्य लाभावे अशी मी प्रार्थना नाथांच्या चरणी करतो.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.